किती दिवस झाले? प्रशासन मला रोज विचारतंय मधुकर. वडिलांना सांगता येत नाही का आधी माझं शिक्षण मग बाकी सगळं ते?
काय सांगू सर आणि कसं सांगू? गेल्या वर्षी बहिणीचं लगीन झालं, दोन लाख रुपये हुंडा घेतला आणि दीड तोळं सोनं. तवा काढलेलं कर्ज भेटलं नाही तर चुलत्यानं केस टाकली वावराच्या वाटण्याची. तिथं पैसा गेला, केस हरलो, घराच्या वाटण्या झाल्या. आता तर कुडाच्या घरात राहतोय सर. इकडून उंदीर येतोय तर तिकडून घुस येत्या. पावसाळ्यात अख्खं घर गळतंय, घरातली भांडी कमी पडत्या, पण पत्र्याची पानं काय गळायची थांबत नाही. बाप गावलती काम करतो, उचलापासलीपासून गुरं राखतो, तरी बी आज भाकरी खाल्ल्या तर उद्याची काळजी वाटते. आई रोज वाटी घेऊन यायचं त्याचं घर टिपती. कुठनं आणू फिलं पैसे आणि कसं म्हणू बापाला? या सगळ्यापेक्षा माझं शिक्षण महत्वाचं आहे.